Hello guys, good morning, good morning, good morning. Welcome Somnath Pawar new blog. तर मित्रांनो, कसे आहात? आनंदी आहात ना? तर मित्रांनो, आता आपण घरून निघालेलो आहे नाक्यावरती आणि आपल्याला VRLचं भाडं लागलेलं आहे. पवननगरमधून मटेरियल घ्यायचं आहे आणि ते VRL transport आहे ना, तिथं सोडायचं आहे. तर चला, आपण पवननगरला आपण चाललो आहे आता माल लोडिंग करण्यासाठी. आज पावसाने सुरुवात केलेली, सकाळपासून परत सुरू केली. एवढं का थोडा कमी पाऊस आहे, पण पाऊस चालू झालेला आहे थोडा थोडा आणि थंड वारा, एकदम गार वारं सुटलेलं आहे एकदम. हे बघा, बाहेरचं वातावरण बघा. तर आज सकाळी सकाळीच आपल्याला सुरुवातीलाच भाडं लागलेलं आहे, त्यामुळे जरा बरं वाटतं जरा. <laughs> कारण काल गेलो मी नाक्यावरती तर काय भाडं लागलंच नाही काल आणि आज सकाळी सकाळी भाडं लागतंय, तर जरा बरं वाटतं. <laughs> चला, ओके. सर्व पावसाचं वातावरण आहे बघा आणि धुकं आलेलं आहे जरा, थोडंसं धुकट पण वातावरण आहे. बारीक बारीक थेंब चालू आहे पावसाचे, मात्र आज धुकट वातावरण धुकट आहे. बघा मित्रांनो, आपण आता इथं VRLसाठी जो माल लोड करायचा ना, तो इथं लोड करण्यासाठी आलोय बघा. हे बघा, इथं लोड करायचं आहे माल. इथं आपल्याला आता माल लोड करायचा आहे. ही गाडी बघा, हे रोकडे सरांचा कारखाना आहे हा. हे अविनाश भाऊ आहे. <laughs> इथून माल आपल्याला लोड करायचा.
आज काय आहे, कमी लोक आहे.
हा का? अच्छा.
टायमिंगवर डिस्पॅच ठरला, कस्टमरने मागवलं माल.
चालेल, काय वांधा नाही, करा करा.
घे भाऊ, चल. झालं का?
आता होईल लोड आता.
इकडे.
लोडिंग करतील आता ते. लोडिंग केलं का जाऊ आपण VRL transport, Tapovan पंचवटीला. ओके.
आणि बघा हे मित्रांनो, कुबेर लॉन्स आहे, एकदम मोठं लॉन्स आहे एकदम. लग्न सरामध्ये खूप लग्न राहतात इथं. कुबेर लॉन्स प्रसिद्ध आहे. आणि ही जी बिल्डिंग दिसते ना मित्रांनो, इथं पहिलं सपना थिएटर होतं, सिडकोमधलं सपना थिएटर. ते आता ते सर्व पाडून आहे ना, आता इथं ते मोठी शॉपिंग कॉम्प्लेक्स झालेलं आहे ते. बघा, आता आपण पुढून आहे ना लेफ्ट मारला की आपण डेक्कन पेट्रोल पंपावर जाऊ, आपलं डिझेल टाकू आणि मग तिथून पुढं तपोवन रोडला जाऊ. या सिमेंट रोडचं काम झालेलं आहे, आता नुकतंच काम झालेलं आहे. आणि बघा, बाजूचा जो रोड आहे ना, त्याचं काम चालू आहे. हे बघा, ते काम चालू आहे आता. त्यामुळं हे दोन्ही रोड झाले, एकदम भारी रोड होईल. हा रोड तर एकदम छान झाला. पहिले खूप हाल होते या रोडचे, खड्डे खुड्डे कायम राहायचे. सिमेंटचा एकदम जबरदस्त रोड झाला आता. आणि आता बाजूचा पण बघा होतोय, बघा तो बाजूचा पण रोड आहे ना, आता त्याचं काम चालू आहे. हे बघा, ऊन पडलं बघा. <laughs> पाहिलं का मित्रांनो, आत्ता एकदम पाऊस, म्हणजे पाऊस तर थोडं थोडं पडतोच आहे, पण ऊन पण पडलंय बघा. <laughs> बरं वाटतं ऊन पडल्यावर जरा. हे बघा, हे सर्व रोडचे काम चालू आहे बाजूला. हे बघा मित्रांनो, हा हायवे आला मुंबई आग्रा रोड. आता इथून आपल्याला लेफ्ट मारला का का डेक्कन पेट्रोल पंप येईल आता. हे बघा, हा दिसतो ना तो डेक्कन पेट्रोल पंप आहे आता. तिथं डिझेल भरू आपण आता. हा बघा, हा डेक्कन पेट्रोल पंप आहे आणि ह्या पंपावरतीच आपण नेहमी डिझेल भरतो. एकदम विश्वासू पेट्रोल पंप आहे हा. मित्रांनो, आपण हा माल गाडीत लोड केला होता बघा. आणि आता डिझेल.
हां, आवडला ना त्या दिवसाचा व्हिडिओ? आवडला ना? ते काय नेहमीच विश्वासू माणसं आहे. चलो मित्रांनो, आता डिझेल टाकलंय आपण आणि चलो आता जाऊया आपण VRL transport. इथून इंदिरानगर बोगदा, बॉम्बे नाका, द्वारका आणि मारुती वेपर्स कॉर्नर आणि VRL transport. तर आपला असा प्रवास आहे. तर चलो. छान वातावरण, एकदम मस्तपैकी वातावरण आहे. पावसाळी वातावरण आहे पण मस्त वाटतं, भारी वाटतं एकदम. थोडं ऊन पडलं तर अजून मजा येते जरा. हा बघा आता हा इंदिरानगर बोगदा, याला जॅकिंग ट्रॅक पण म्हणतात, इंदिरानगरचे जॅकिंग ट्रॅक. वर्दळ असतेच नेहमी इथं. हे बघा मित्रांनो, हे 4 पॉईंट हॉटेल आहे, नवीन झाला आता. हे बघा आता मित्रांनो, हे आली नासर्डी नदी आणि बॉम्बे नाका. आणि नासर्डी नदी एकदम फुल भरून वाहते, एकदम एकदम फुल भरून वाहते नासर्डी नदी. हे बघा बॉम्बे नाका आणि हे हनुमानजीचं मंदिर. जय श्री रामजी लक्ष्मणजी सीतामाताय नमः. श्रीराम भक्तवीर हनुमानाय नमः. मित्रांनो, हा बघा हा बॉम्बे नाका. चला मित्रांनो, आता आपण बॉम्बे नाका पास केलाय. आता आता आहे द्वारका. तेव्हा कशी हिरवीगार झाडी बघा मस्तपैकी. हे सर्व गॅरेज लाईन आहे मित्रांनो, हे. संपूर्ण गॅरेज लाईन आहे बघा ही संपूर्ण.
हे कोर्टयार्ड मोठं हॉटेल, एकदम फेमस कोर्टयार्ड हॉटेल. तर मित्रांनो, आता आपण द्वारकेवर आलेलो आहे आणि गर्दी खूप आहे, ट्रॅफिक जाम आहे एकदम. बघा, ट्रॅफिक पूर्ण जाम आहे द्वारकेवरती. आणि पाऊसही चालू आहे. हे बघा, आता आपण काय इथून डायरेक्ट तपोवनला, द्वारका पास झालं का तपोवन रोडला लागू डायरेक्ट. हे बघा, ट्रॅफिक सुटली आता बघा. हे द्वारका जाम आहे ट्रॅफिक आज. द्वारकेवरती ट्रॅफिक जाम आहे बघा. तर द्वारका पास केलेलं आहे, पण द्वारकाचे ट्रॅफिक बघा बघा किती ट्रॅफिक जाम झालेली बघा. वरती पण फुल ट्रॅफिक जाम झालेली. हे ट्रॅक्टर हाऊस आहे बघा, ट्रॅक्टर हाऊस. आणि ती त्याच्या बाजूची बिल्डिंग दिसे ना, ते ताज हॉटेल बनतंय नवीन, ताज हॉटेल. एकदम भव्य दिव्य असं ताज हॉटेल बनवून राहिलेलं आहे, अनेक वर्षापासून बंद आहे ते. हे बघा मित्रांनो, आता हा तपोवन रोड आहे हा. याला पूर्वी तिगरानिया रोड पण म्हणायचे. वेपर्स चौक आहे तो, मारुती वेपर्स कॉर्नर. तिथून लेफ्ट मारला का बस बाजूलाच येते VRL transport. हवा मित्रांनो, हा आहे मारुती वेपर्स कॉर्नर. मित्रांनो, या आपण VRL ट्रान्सपोर्टला आलो, पण काय झालं की नेमकं मी 1 वाजता आलो इथं आणि त्यांचा 1 ते 2 आहे ना लंच टाईम असतो, त्यामुळे ते बंद आहे. त्यांचे बघा सर्व शटर बंद आहे त्यांचे. तर आता 2 वाजेपर्यंत आपल्याला इथं थांबायचं आहे. तर चला, ओके. मित्रांनो, आता आपण VRL ट्रान्सपोर्टमध्ये आलेलो आहे बघा. आणि आता हे बघा, ही आता आपली गाडी खाली होईल आता ही. हे VRL transport. तर मित्रांनो, गाडी खाली होती आता. आता आपली खाली झाली का निघूया आता. मित्रांनो, आत्ताच आपल्याला रिसीट मिळाली बघा ही. आणि हे बघा, आता आपली ही गाडी खाली झालेली आहे. तर चला निघूया आपण. ओके. तर मित्रांनो, आता आपण VRL transport आहे ना, तिथं माल खाली करून आता आपण निघालेलो आहे. हे बघा, हे जयशंकर गार्डन चौक्या. मित्रांनो, आता आपण डायरेक्ट आपल्या नाक्यावर चलो. मित्रांनो, आपण नाक्यावर येता येता आहे ना, आपल्याला भाडं लागलेलं आहे दुसरं एक. तर ते पाणीपट्टीचं भाडं आहे. ते सागर भाऊ आहे ना, त्यांच्याकडून त्या पाणीपट्टी घ्यायची. आणि अंबड लिंक रोडला महावीर ट्रेडर्स आहे बघा, आपण एकदा भाडं मारलेलं आहे, तिथं पाणीपट्टी घेऊन जायची. तर चला, आपण विजयनगरला चालू होते पाणीपट्टी भरण्यासाठी. ओके. हे बघा, आता आपण आहे ना विजयनगरला चाललोय. हा गणेश चौक आहे हा. इथून लेफ्ट मारून आहे ना सरळ विजयनगर. या मित्रांनो, आता आपण विजयनगर रोडला लागलेलो आहे आता. तेव्हा ते पुढं दिसतं ना, ते विजयनगर आहे. तिथून पाणीपट्टी भरायची आपल्याला. तर आता आपण तो साईकृपाचा पाणीपट्टीचा माल घेऊन आहे ना, अंबड लिंक रोडला महावीर ट्रेडर्स आहे ना, तिथं निघालेलो आहे. आणि काही नाही, ते पाणीपट्टी फक्त 13च पट्टे आहे, कमी आहे माल एकदम. तर चला अंबड जाऊ, अंबड लिंक रोडला. हा आता सरळ आहे ना, माऊली लॉन्स ते अंबड रोड आहे ना, त्या रोडला हा रोड मिळतो.
आणि तिथून आहे ना लेफ्ट मारला का आपण सरळ अंबड लिंक रोडला जाऊ. आता तिथून आहे ना लेफ्ट मारून आहे ना परत राईट मारला का त्या कनेक्टिंग रोडला जाऊ आपण. माऊली लॉन्स ते अंबड लिंक रोडच्या ला लागून जाऊ आपण. आपण पाणीपट्टी आणली तिथून साईकृपामध्ये पाणीपट्टी भरून आहे ना. आणि बघा आता इथं आणलेली बघा ही पाणीपट्टी आणि आपल्याला इथं खाली करायची बघा. खाली झालं का परत आपल्या नाक्यावर. आलं का निघू आपण. घराच्या छपरावरचे जे पत्रे कसे तुम्हाला जसे पाहिजे त्या साईजचे कटिंग करून मिळतात. हे बघा, अंबड लिंक रोडचं भाडं सोडून आहे ना आपण आता नाक्यावरती आलेलो आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ इथं संपू. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही कमेंट असेल मित्रांनो तर काही कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे हसा, हसत राहा आणि इतरांनाही हसवत राहा. तर मित्रांनो, आज आपल्याला कसे दोन भाडे मिळाले, एक पहिलं भाडं मिळालं आणि दुसरं भाडं मिळालं, त्यामुळं एकदम भारी काम झालं आपलं. तर चला भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत ओके, सी you, okay.